श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं, ज्यात navratri हा अनेकांच्या आवडीचा सण असतो. बघा, आश्विन महिन्यातील navratri भारतामध्ये खूप मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरी केली जाते. या नवरात्रीत आदिशक्तीच्या आराधनेसह गरबा दांडिया देखील खेळला जात असतो. परंतु आश्विन navratri व्यतिरिक्त एका वर्षात आणखीन 3 navratri साजऱ्या केल्या जातात. म्हणजेच वर्षात एकूण 4 navratri असतात. त्यातील 2 navratri ह्या प्रत्यक्ष असतात आणि 2 नवरात्र ह्या गुप्त असतात. चैत्र आणि आश्विन महिन्यामध्ये नवरात्रीला प्रत्यक्ष navratri मानलं जातं आणि यामध्ये प्रत्यक्ष स्वरूपात देवीची आराधना देखील केली जात असते आणि गुप्त नवरात्रीमध्ये देवीच्या गुप्त स्वरूपांची आराधना केली जाते. तर या दोन्ही navratri संपूर्ण भारतातील लोक अनेक उत्साहाने साजरा करत असतात. माघ आणि आषाढ महिन्यातील नवरात्रींना गुप्त मुक्त नवरात्र म्हटलं जातं. या दोन्ही नवरात्रीमध्ये साधनेला अधिक महत्त्व दिलं जातं. तर यंदा सध्या 30 मार्च रविवार 2025 रोजी चैत्र नवरात्र सुरू झालेली आहे आणि 7 एप्रिलला म्हणजे 7 एप्रिलपर्यंत हे नवरात्र असणार आहे. चैत्र नवरात्रीच्या दिवशी हिंदू नवीन वर्षाची म्हणजेच गुढीपाडवा देखील साजरा केला जात असतो. महाराष्ट्रामध्ये चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो. या चैत्र नवरात्रीमध्ये आपण आई भगवतीच्या नावाने घटाची स्थापना देखील करत असतो. चैत्र नवरात्रीमध्ये देवीची सेवा, उपासना, आराधना केल्याने माता देवी दुर्गा देवी प्रसन्न होते आणि दुर्गा देवी ही सुख, समृद्धी, शक्ती आणि धनाची देवी असल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होत असतात. chaitra navratri साजरी करण्यामागे एक पौराणिक कथा देखील आहे. त्या कथेनुसार देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता असं देखील म्हटलं जातं. म्हणून या navratri साजऱ्या केल्या जातात. शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीत फरक आहे. chaitra navratri आध्यात्मिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जाते, तर शारदीय नवरात्र सांसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी साजरी केली जात असते. शारदीय नवरात्रीत देवीच्या 9 स्वरूपाची पूजा केली जाते, तर चैत्र नवरात्रीत अनेक ठिकाणी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते.
जे देवीचे पहिले रूप आहे तसेच चैत्र नवरात्री शारदीय नवरात्रीप्रमाणे गरबा दांडिया खेळला जात नाही. ही नवरात्री केवळ आध्यात्मिक सिद्धी आणि मोक्ष मिळवण्यासाठी साजरी केली जाते. यंदा आता सध्या चैत्र नवरात्र चालू आहे आणि प्रत्येक घरामध्ये जरी आपण घट जरी नाही बसवला तरी आपल्या कुलदेवीची सेवा, उपासना, आराधना करत असतो आणि नवरात्रीमध्ये कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी भरपूर असे सेवा उपाय करत असतो. त्यासाठीच कुलदेवी आपल्यावरती ज्या वेळेस प्रसन्न होत असते त्यावेळेस आपल्याला ती काही संकेत सुद्धा देत असते. बघा, संकेत कोणते आहेत, त्याचबरोबर हे कोणते जीव आहेत, हे चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्हाला दिसले तर समजून जा की तुमच्यावरती तुमच्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आहे आणि कृपा झालेली आहे. माता लक्ष्मी साक्षात घरात आलेली आहे आणि आता तुमच्या नशिबाचा भाग्योदय जो आहे तर तो झालेला आहे. तर आता कोणते जीव तुम्हाला कोणते तीन जीव जे आहेत तर ते चैत्र नवरात्रीमध्ये दिसून आले तर तेच तीन जीव जे आहेत तर मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, कमेंट बॉक्समध्ये आवर्जून जय माता दी अवश्य लिहा, जेणेकरून आपल्या कुलस्वामिनीची भरभरून आपल्यावरती कृपा होईल, आपल्या कुटुंबाचं कल्याण होईल. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची कोणती सेवा करावी तुम्ही करावी या संपूर्ण चैत्र नवरात्रीमध्ये एकदा तरी तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करावं. आपल्या कुलदेवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर सुवासिनीची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशी तुम्हाला कन्यापूजन देखील करायचं आहे. हे सर्व तुम्हाला संपूर्ण चैत्र नवरात्रीमध्ये करायचं आहे. देवी लक्ष्मी ज्या वेळेस भक्तांवरती प्रसन्न होते त्यावेळेस त्यांना कसलीच जाणीव भासत नाही. ज्या कामात हात टाकतात त्या कामात त्यांना अपेक्षित यश जे आहे तर ते मिळत असतं. पण काही जणांना मेहनत करूनही यश मिळत नाही. त्याचबरोबर ग्रह ताऱ्यांसोबत देवी लक्ष्मीची कृपा असणं ही गरजेचं आहे.
ज्यामुळे ज्योतिषशास्त्रात देवी लक्ष्मी बाबत काही आपल्याला सांगितलं जातं. तर देवी लक्ष्मीची तुमच्यावरती कृपा असेल तर काही आपल्याला रंकाचा राजा व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. पण कधी देवी माता लक्ष्मी आपल्या घरी सोन पावलाने आली आहे याबाबत आपल्याला कळत नाही. त्याचबरोबर आपल्याकडून न कळतपणे काही चुका होतात आणि माता लक्ष्मी घरातून निघून जाते. त्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरात वास असल्याने का असल्याचा काही संकेत बघा आपल्याला दिसून येत असतात आणि हे संकेत ओळखून वागणं ठेवल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी जर तुमच्या मेन गेट जवळ रुईचं झाड असेल, समजून जा की आपली चांगली वेळ सुरू झालेली आहे. हे झाड तुमच्या भविष्यातील चांगल्या दिवसांचं संकेत असतं. जर तुमच्या घरासमोर या कालावधीमध्ये एखादी सफेद गाय आली, म्हणजे पूर्ण पांढरी गाय आली, तर त्या सफेद गायीने जर हंबरडा फोडला तर माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये झालेला आहे याचा संकेत हा आहे बघा. त्यानंतर त्या दिवशी तुम्हाला गाईला गुळपोळी जी आहे तर ती खाऊ घालायची आहे आणि तिचं स्वागत करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला तिची पूजा करायची आहे. मनोभावे तिला 5, 7, 11 अशा प्रदक्षिणा करायच्या आहे आणि तिला नमस्कार करायचा आहे. ही साक्षात लक्ष्मी स्वरूप असते. गायीमध्ये 33 कोटी देवी देवता निवास करत असतात. त्यामुळे जर गाय आली तर साक्षात दिव्य लक्ष्मी तुमच्या वरती प्रसन्न आहे. घरातून बाहेर कामानिमित्त जात असताना वाटेत तुम्हाला जर पाण्याने भरलेला हंडा दिसला, कलश दिसला तर समजून जा की तुम्हाला त्या कामात यश जे आहे तर ते नक्कीच मिळणार आहे. तुमच्या कामात निश्चितपणे तुम्हाला यश मिळणे हेच त्याचे संकेत आहे बघा. तुमच्या अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला, समजून जा की चांगले दिवस येणार आहे. चिमण्यांसाठी तुम्ही पाणी आणि दाण्यांची व्यवस्था करा. बाहेर फिरायला जाताना वाटेत पैसे जर मिळाले तर समजून जा की देवी माता लक्ष्मीची तुमच्यावरती कृपा होणार आहे. तुमची आर्थिक स्थिती जी आहे तर ती आणखीन मजबूत होईल याचे हे संकेत असतात. त्याचबरोबर पुढचा संकेत म्हणजे या कालावधीमध्ये तुम्हाला जर सरड्यांचा समूह एकत्र दिसत असेल तर देवी लक्ष्मीचं हे शुभ लक्षण आहे. यामुळे घरातील गरिबी दूर झाल्याचे हे चिन्ह असते. त्याचबरोबर पुढचा संकेत म्हणजे रात्रीच्या वेळी तुमच्या घरात मुंग्या दिसल्या तर ते देखील शुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या कुटुंबावरती देवी माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. अशा वेळी मुंग्यांना आपल्या मुंग्यांना पळवण्याऐवजी त्यांना साखर, रवा, पीठ आपल्याला खाऊ घालायचं असतं. म्हणजे काही ना काहीतरी त्यांना खाऊ घालायचं आहे. संध्याकाळी घरात किंवा बाजूला पक्ष्यांसाठी घरटे दिसले तर ते देखील एक शुभ लक्षण मानलं जातं. म्हणजे माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे, तुमचे दिवस उजळणार आहे. जर तुमच्या स्वप्नात बासुरी कमळाचं फूल, गुलाब किंवा झाडू यासारख्या गोष्टी दिसायला लागल्या तर ते माता लक्ष्मीच्या आगमनाचे एक लक्षण असू शकतं. अशी स्वप्ने पाहिल्याने व्यक्तीच्या जीवनात येणाऱ्या आर्थिक समस्यांपासून त्यांना आराम मिळत असतो. त्यानंतरचं पुढचं लक्षण म्हणजे जे देवी लक्ष्मीचं वाहन आहे ते म्हणजे घुबड. जर घुबड तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठे दिसलं किंवा स्वप्नामध्ये जर तुम्ही घुबड बघितलं तर ते देखील एक देवी माता लक्ष्मीच्या आगमनाचा संकेत असू शकतो. कारण घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे आणि आता तुमचे दिवस बदलणार आहेत, तर याचा हा एक शुभ संकेत असू शकतो. त्यानंतर पुढचं म्हणजे जर तुमच्या हाताला खाज येत असेल, उजव्या हाताला किंवा डाव्या हाताला, तर समजून जायचं की आता तुमच्याकडे धन येणार आहे, धन आकर्षित होणार आहे, आकस्मिक धनाची प्राप्तीही तुम्हाला होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये स्वच्छ पाणी दिसलं तर ते सुद्धा एक माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये येण्याचा संकेत असू शकतो. आपल्या कुलदेवीची ज्या वेळेस आपल्यावरती कृपा होते त्यावेळेस कुलदेवी आपल्याला आपल्या स्वप्नामार्फत ते सांगत असते. जर तुमच्या स्वप्नामध्ये तुमच्या कुलदेवीची फोटो, मूर्ती किंवा तिचं ज्या ठिकाणी स्थान आहे ते स्थान जर तुमच्या स्वप्नामध्ये आले तर समजून जायचं की आपली सेवा ही आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचलेली आहे आणि आता आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहे, मनोकामना आहे तर त्या लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. देवीची आपल्यावरती भरभरून कृपा होणार आहे. तर हे सर्व जे संकेत आहेत तर ते आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये जर दिसले तर समजून जा की आता आपले दिवस लवकरच बदलणार आहे आणि आपल्याकडे आता कशाचीच उणीव, चणचण, कमतरता राहणार नाही. त्याचबरोबर आपल्याला सेवा करणं सुद्धा महत्त्वाचं आहे, ज्यामुळे ज्या ज्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या त्या सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि बघा कसे आपले दिवस बदलतात. आपल्या घरात किंवा घराच्या बाहेर जर तुम्हाला हे जीव दिसून आले किंवा त्याचबरोबर ह्या ज्या काही गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या आहेत तर त्या जर तुम्हाला दिसल्या तर नक्की समजून जा की माता लक्ष्मी आता साक्षात आपल्या घरामध्ये आलेली आहे आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी नारायणासोबत निवास करत आहे आपल्या घरात. आपल्या नशिबाचा आता भाग्योदय झालेला आहे. याप्रमाणे आपल्याला असे काही संकेत आढळून आले तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.